देशातील नव्हे जगातला हा आगळा वेगळा मोर्चा आहे. तो मोर्चा कशासाठी आहे? आम्हाला ज्ञानदानाचं काम करू द्या, आम्हाला शिक्षण, आमच्या गोरगरिबाच्या पोराला, झोपडीतल्या गरिबाच्या पोराला शिक्षण देऊ द्या, यासाठी हा मोर्चा म्हणजे आपल्या सरकारची सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे. आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला काळा दिवस म्हणून पाळला पाहिजे. कारण जो माझा शिक्षक माझ्या सर्वसामान्य झोपडीतल्या मुलाला घडवण्याचं काम करतो, त्या शिक्षकावर जर ही जर वेळ येत असेल आज आंदोलन करण्याची, तर ही कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. आज आपण बऱ्याच वेळा शिक्षक काय सांगतो, अरे आम्हाला आमचं काम करू द्या. मी ज्यावेळेस बालवयामध्ये शाळेत असताना मी पाहत होतो, आमचा शिक्षक, आमचा मुख्याध्यापक तो फक्त पगार बिलच बोलायचा, पगार बिल मला घेऊन जायचंय, मासिक बिल मला घेऊन जायचंय. पण आज जर माझ्या शिक्षकाकडे जर पाहिलं तर एक एक मोठी फाईल तयार असती आणि शिकवायचं का फक्त कागदच लिहायचे. कारकूनचं काम जर आमच्या शिक्षकाला दिलं दिलं तर कसं आमची पिढी घडणार आहे? आणि फक्त म्हणायचं की आमची पिढी घडली पाहिजे, शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल झाला पाहिजे. जर माझा शिक्षक शिक्षकच जर समाधानी नसेल तर कशा पिढ्या घडणार आहे? तुम्ही पाहिलं असेल आपल्या काळात आपण ज्यावेळेस शिक्षण घेतलं पंधरा वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी, त्यावेळेस शिक्षकांना फक्त ज्ञानदानाचं सोडून इतर काही काम नसायचं. पण आजच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त माझ्या शिक्षकाला पिळवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आणि त्यासाठी आज सर्व शिक्षकांचा, सर्व संघटनांचा मोर्चा हा विराट मोर्चा या ठिकाणी नगर जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसवर काढलेला आहे. शिक्षकांना मी एक सांगतो, मी तुमच्या समोर खासदार म्हणून उभा नाही, पण मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून उभा आहे. मी तुमचा एक शिक्षकाचा मुलगा आहे. शिक्षकाचे दुःख काय मला जवळून माहिती आहे, शिक्षकाच्या अडचणी मला माहिती आहे. त्यामुळे मी खासदार म्हणून नाही, पण तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून नेहमी तुमच्या बरोबर असेल. वेळ प्रसंगी जर माझं जरी सरकार असेल तर सरकारच्या विरोधात सुद्धा तुमच्या बरोबर असणार आहे. कारण माझा शेतकरी माझा आपला शेतकऱ्यांच्या मुलांना घडवण्याचं काम करतो, माझा शिक्षक करतो. खऱ्या अर्थाने त्या शिक्षकाला जर आपण वेगळ्या पद्धतीचं काम दिलं तर कशा पद्धतीने ज्ञानदानाचं काम होणार आहे? रामदास स्वामी एक काय म्हणायचे, रामदास स्वामी काय म्हणायचे, वाचावे दिसी वाचावे थोडं आणि दिसी वाच दिसी लिहावे थोडं आणि वाचावे जास्त. पण आज काय सगळ्यात जास्त लिहावे जास्त आणि वाचावे कमी आणि शिकवावे कमी, ही जर परिस्थिती. आणि आपल्या नगर जिल्हा परिषदच्या बाबत तर बोलायलाच नको. अरे या शिक्षकांनी मध्ये माझी एक तारीख घेतली, मला सांगितलं आम्हाला मोर्चा काढायचा. म्हणलं मी येतो, कोण पठ्ठ तुम्हाला त्रास देतो ना, नाही त्याला कपडे काढून पाठवलं तर नाम बदल देंगे. झाले नेले.
अरे आम्ही काय, आम्हाला राजकारण नाही करायचं शिक्षकांवर, पण माझ्या शेतकऱ्या शिक्षकांना जर मी न्याय देऊ शकत नाही तर माझ्यासारख्या एखाद्या सर्वसामान्य शिक्षकाच्या मुलाचा खासदार म्हणून राहण्याचा अधिकार नाही. त्यासाठी आम्ही नेहमी कळकळीने तळमळीने तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस माझ्याकडे आमचे शिक्षक बाप्पू साहेब आलते, हे बाकी मंडळी आले, मला सांगितलं आम्हाला मोर्चा काढायचा. म्हणलं जरा एखादे दिवस इकडे तिकडे करून आपण मोर्चा काढू, असा ताकदीने काढू ना, तुम्ही फक्त मला तिथे येऊ द्या. म्हणलं कसं करायचं करायचं, मग काय झालं उलट पालट काय कळालं नाही. अरे त्या रिटायर झालीत काही, त्यांना म्हणलं घरीच काशी करा, कशाला यांना भोगायचंय, तुला फक्त छान छान गप्पा मारून राजकारण करायचं, पण यांना भोगायचंय, भोगायचं यांना ना, त्या माझ्या शिक्षकांना भोगायचंय. तुम्हाला एक सांगतो मी सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी, तुम्ही कुठलं पण पाऊल उचला, तुमच्या बरोबर मी असणार आहे. आणि काय माझ्या शिक्षकावर जर कुणी कारवाई करण्याचा जर या ठिकाणी कायद्याचा धाक दाखवित असेल ना, त्याला कायदा दाखवण्याची ताकद या निलेश लंकेमध्ये आहे. ज्यावेळेस माझ्या अकोल्याच्या शिक्षकांना निलंबित केलं त्यावेळेस माझ्या बरोबर काही माझे सहकारी होते, बबलू शेठ रोखडेला फोन करून विचारा. मी त्याच वेळेस शिवला माझ्या एक थर्ड डिग्री भाषेमध्ये सांगितलं, जर माझ्या शिक्षकाला जर निलंबित केलं, आता आचारसंहिता आहे म्हणून सोडून देतो, तेरा तारीख होते, चार चौदा तारखेला मी आणि तुम्ही ही भाषा वापरण्याची ताकद आमची आहे. ही भाषा आम्ही आमच्या स्वार्थासाठी वापरत नाही, आमच्या शिक्षकांचे दुःख आम्ही पाहत नाही. अरे आमच्या ह्या माता भगिनी यांच्या जर एखाद्या बदलीसाठी एखाद्या महिलेची जर गैरसोय होत असेल, ती महिला जर जिल्हा परिषद मध्ये न्याय मागण्यासाठी गेल्यानंतर तिला कशा पद्धतीचं वागणूक दिलं जातं, चुकीच्या पद्धतीने वागणूक दिली जाते. आमच्या विधवा एखादी महिला असेल, तिची सोय करण्याऐवजी तिची गैरसोय केली जाते आणि तिच्या बदलीसाठी वेगळ्या प्रकारची मागणी केली जाते. ही कोणती पद्धत? ही पद्धत तुमच्या वेगवेगळ्या जगताप सर, तुमच्या काय संघटना असतात मला माहित नाही, मला तुमच्या संघटनेत राजकारण नाही करायचं, पण तुम्ही या शिक्षकांच्या प्रश्नासाठी सगळे एक दिलाने एकत्र राहा. कसं सरकार वाचणार नाही आपण पाहू ना. अरे या शिक्षकांमुळे या राज्यात अनेक वेळा सरकार सत्तेत आलेले, या शिक्षकांमुळे क्रांती झालेली आहे. आणि त्या शिक्षकांवर जर ही वेळ येत असेल, फक्त आपल्या आपल्यामध्ये चार गट पडल्यामुळे जर कुणी राजकीय फायदा घेणार असेल तर हे आम्ही या पुढील काळात सहन करणार नाही. आम्ही ज्यावेळेस लहान असताना पाहत होतो, सदिच्छा ऐक्य सोडलं तर काय ऐकायला मिळत नव्हतं. माझे वडील ज्यावेळेस निवडणुका लागायचे म्हणायचे ऐक्य, आम्ही ऐक्यकडे, पुढल्या वेळेस म्हणायचे आणि आता आम्ही सदिच्छाकडे. अरे काय असेल ते असू द्या भाऊ, तुमच्या तुम्हालाच राहू द्या, पण एक होणं आपल्यासाठी. ज्यावेळेस आपल्या इथे येते त्यावेळेस एक होऊ शकत नाही, मग कशासाठी?
करू आपण बँकाच्या निवडणुका तुमच्या पातळीवर करा, अजून तुमच्या पातळीवर करा, पण आपल्यासाठी ना जर इथं आपण एकत्र येऊ शकत नाही ना, तर माझ्या शिक्षकाला या पुढील काळात फक्त हमाली.